सरकारच्या कामकाजामध्ये न्यायालयाने केव्हा हस्तक्षेप करावं या विषयाच्या अनुषंगाने न्यायाधीश भूषण गवई यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे. लंडनमधल्या ऑक्सफर्ड युनियनमध्ये त्यांचं एक भाषण झालं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी याचा खुलासा केलेला आहे. काही दिवसापूर्वी भारताचे उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांनी एका भाषणामध्ये असं म्हटलेलं होतं की न्यायव्यवस्था सध्या न्यूक्लिअर बॉम्ब किंवा न्यूक्लिअर मिसाईलसारखं काम करायला लागलेली आहे आणि संविधानातल्या काही कलमांचा वापर त्यांनी न्यूक्लिअर मिसाईल म्हणून करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे लोकशाहीसारख्या देशामध्ये, अर्थातच जिथे लोकांनी लोकप्रतिनिधी निवडून दिलेले असतात तिथे हे एक न्यूक्लिअर मिसाईल आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं आणि हे एक धोक्याचं आहे असंही jagdeep dhankhar यांचं म्हणणं होतं. या अनुषंगाने न्यायाधीश भूषण गवई यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की न्यायव्यवस्था ही सरकारच्या कामकाजामध्ये केव्हा हस्तक्षेप करत असते आणि तिने केव्हा हस्तक्षेप केला पाहिजे. या अनुषंगाने त्यांनी असं म्हटलेलं आहे की जेव्हा शासन यंत्रणा किंवा सरकारी यंत्रणा ही लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करण्यामध्ये अपयशी ठरते तेव्हा न्यायव्यवस्थेला सरकारच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करावा लागतो. आता ही एकूणच थेरी ज्यावेळेस आपण समजून घेतो त्यावेळेस आपल्याला असं दिसायला लागतं की सरकार नावाची जी यंत्रणा असते ही यंत्रणा मुळात आपण कशासाठी निर्माण केलेली असते. आपण जर बघितलं तर सुरुवातीला म्हणजे सोळाव्या शतकामध्ये जेव्हा सरकार नावाची एक यंत्रणा तयार होत होती तेव्हा काही विचारवंतांचं म्हणणं असं होतं की सरकार नावाची यंत्रणा ही कशासाठी निवडली गेली पाहिजे आणि ती कशासाठी निवडायला हवी. यावरती भाष्य करत असताना हॉब्स, लॉक आणि रुसो या तिन्ही विचारवंतांनी जे कॉन्ट्रॅक्ट सांगितलं त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांनी असं सांगितलं की सरकार नावाच्या यंत्रणेने लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करायचं असतं आणि याचसाठी लोकांनी सरकार नावाची यंत्रणा निवडलेली असते. महत्त्वाचं सर्कल सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की लोक एकत्र आले, त्यांनी एक करार केला आणि त्यांनी सांगितलं की आपण काही लोकांना अधिकार देऊ आणि ते अधिकार याच्यासाठी देऊ की त्या अधिकाराचा वापर करून त्या यंत्रणेने आपल्या मूलभूत अधिकाराचं अर्थातच आपल्या नॅचरल राईट्सचं प्रोटेक्शन केलं पाहिजे. आणि यासाठी त्यांनी सरकार नावाची एक यंत्रणा तयार केली आणि त्यांनी एक सर्कल मांडलं, जे सर्कल तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. या सर्कलमध्ये त्यांनी असं म्हटलं की लोक एकत्र आले, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट केला आणि सरकार नावाची एक यंत्रणा निवडली आणि त्यांनी त्या सरकार नावाच्या यंत्रणेकडे एक काम सोपवलं की त्यांनी आमच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करायचं आहे, अर्थातच आमच्या नॅचरल राईट्सचं प्रोटेक्शन करायचं आहे. जेव्हा ही यंत्रणा या अधिकाराचा गैरवापर करेल आणि आपल्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करणार नाही त्यावेळेस देखील त्यांनी त्या सर्कलमध्ये उलट असं सांगितलं की ज्यावेळेस ही यंत्रणा या अधिकाराचा मिसयूज करेल आणि आपल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणार नाही त्यावेळेस हेच लोक हे सरकार बदलतील आणि आपल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करणारी एक नवी यंत्रणा, नवं सरकार त्या ठिकाणी निवडून आणतील. अर्थातच सरकार निवडणे आणि सरकारला बदलणे ह्या सगळ्या गोष्टींचे अधिकार हे जनतेच्या हातामध्ये असतील.
पण जनता ही केव्हा करेल? ज्यावेळेस मूलभूत अधिकाराचं संरक्षण होणार नाही किंवा आपल्या नॅचरल राईट्सचं प्रोटेक्शन होणार नाही, तेव्हा जनता या निर्णयापर्यंत येईल की आपण ज्या लोकांना निवडलेलं आहे ते लोक आपल्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करत नाहीत, तेव्हा आपण त्यांना बदललं पाहिजे. आता याच गोष्टीला धरून किंवा ही हा जो काही सिद्धांत आहे याच सिद्धांताला धरून न्यायाधीश भूषण गवई यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की आम्हाला केव्हा हस्तक्षेप करावा लागतो किंवा न्यायव्यवस्थेला केव्हा हस्तक्षेप करावा लागतो, ज्यावेळेस सरकार नावाची यंत्रणा ही लोकांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करण्यासाठी कमी पडते. आणि म्हणूनच न्यायव्यवस्थेला जे अधिकार देण्यात आलेले आहेत ते अधिकार लोकांच्या मूलभूत अधिकाराच्या प्रोटेक्शनच्या अनुषंगाने आहेत. आपण जर भारतीय संविधानामधलं कलम बत्तीस काढून बघितलं तर आपल्याला असं दिसेल की या कलम बत्तीसमध्ये खूप मोठी ताकद आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा असं म्हटलेलं आहे. आणि हे कलम जर भारतीय संविधानामधून काढलं तर या संविधानाला काहीही अर्थ असणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. आणि म्हणूनच हे कलम खूप महत्त्वाचं आहे आणि याच कलमाच्या अनुषंगाने न्यायाधीश भूषण गवई यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की कलम बत्तीस याचा अर्थ लोकांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करणे, भारतीय संविधानाचं प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी ही सुप्रीम कोर्टावरती आहे. त्याचबरोबर आर्टिकल बत्तीस अंतर्गत लोकांच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करण्याची जबाबदारी देखील सुप्रीम कोर्टावरती आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालं असेल तर ती व्यक्ती थेट सुप्रीम कोर्टामध्ये अर्ज दाखल करू शकते आणि तिथे सांगू शकते की माझ्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन झालेलं आहे. आणि थेट सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचे अधिकार भारतीय संविधानाच्या कलम बत्तीसने लोकांना दिलेले आहेत, अर्थातच जनतेला दिलेले आहेत. पण जेव्हा केव्हा जाऊ शकते? ज्यावेळेस सरकार त्यांच्या मूलभूत अधिकाराचं उल्लंघन करत असेल किंवा त्यांच्या मूलभूत अधिकाराला प्रोटेक्ट करणं करत नसेल तेव्हा ही व्यक्ती सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकते किंवा त्याच्या मूलभूत अधिकाराचं जर उल्लंघन होत असेल, व्हायोलेशन होत असेल तेव्हा ती व्यक्ती सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकते. एवढी मोठी ताकद या संविधानाने भारताच्या जनतेला दिलेली आहे. पण हे सगळं करण्यापूर्वी सरकारने हे बघितलं पाहिजे की त्या व्यक्तीच्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन होतं आहे का, आणि जर मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करण्यामध्ये जर सरकार अपयशी ठरत असेल तर मग मात्र न्यायव्यवस्थेला हस्तक्षेप करावा लागतो आणि लोकांच्या थेट मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करण्यासाठी कलम बत्तीस अंतर्गत लोकांचे ॲप्लिकेशन दाखल करून घ्यावे लागतात आणि त्यावरती निर्णय देखील द्यावा लागतो. जर भारतातल्या मूल लोकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण होत नसेल तर न्यायव्यवस्थेनं हस्तक्षेप केला पाहिजे आणि मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन केलं पाहिजे, कारण कलम बत्तीस अंतर्गत संविधानाचं आणि संविधानामध्ये असलेल्या मूलभूत अधिकाराचं प्रोटेक्शन करणं हे सुप्रीम कोर्टाची जबाबदारी आहे. पण जर मूलभूत अधिकाराचं संरक्षण होत नसेल तर आम्हाला हस्तक्षेप करावा लागतो असं न्यायाधीश भूषण गवई यांचं म्हणणं आहे आणि ते खरंही आहे. परंतु लोकांच्या मूलभूत अधिकारासाठी जर न्यायव्यवस्था सरकारच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करत असेल तर ते तो हस्तक्षेप योग्य मानला पाहिजे. परंतु आता लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की न्यायव्यवस्थेने सरकारच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करू नये आणि म्हणूनच काही दिवसापूर्वी भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं म्हणणं होतं की न्यायव्यवस्थेचा हस्तक्षेप वाढत चाललेला आहे आणि तेही कुठे, जिथे लोकप्रतिनिधी हे लोकांनी निवडून दिलेले असतात, अर्थातच जिथे डेमोक्रॅटिक फोर्स म्हणून आपण त्याला निवडलेला आहे. आणि हे जी काही न्यायव्यवस्था आहे ही न्यायव्यवस्था या डेमोक्रॅटिक फोर्सच्या अगेन्स्टमध्ये काम करायला लागलेली आहे असं जगदीप धनखड यांचं म्हणणं होतं. जगदीप धनखड यांच्या या म्हणण्याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की ही न्यायव्यवस्था केव्हा हस्तक्षेप याचा म्हटला जाऊ शकतो, जर आपण सगळी कामकाज व्यवस्थित करत असेल तर न्यायव्यवस्था त्या कामामध्ये हस्तक्षेप करणार नाही. परंतु जेव्हा लोकांच्या मूलभूत अधिकाराचा प्रश्न निर्माण होतो, शासकीय यंत्रणा व्यवस्थित काम करत नाही किंवा सरकारी यंत्रणा व्यवस्थित काम करत नाही, असं ज्यावेळेस न्यायव्यवस्थेच्या निदर्शनास येतं त्यावेळेस न्यायव्यवस्थेला त्याच्यामध्ये हस्तक्षेप करावा लागतो. आणि म्हणून न्यायव्यवस्था अनेक वेळेस सरकारच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करते आणि अशा प्रकारचे निर्णय घेण्यासाठी सरकारला सांगत असते. परंतु हा जो हस्तक्षेप आहे हा हस्तक्षेप अनेकांना नको आहे, कारण आपल्याला जी डेमोक्रेटिक फोर्स आपण निवडलेली आहे किंवा डेमोक्रेटिक फोर्सचा भाग म्हणून आपण काम करतो आहे तिथे आपल्याला कोणत्याही प्रकारची बंधनं नको वाटतात. आणि म्हणूनच आपल्याकडे असं दिसायला लागेल की आपल्याला विरोधी पक्ष नको आहे, कारण तो त्या फोर्सच्या विरोधामध्ये येतो. आपल्याला न्यायव्यवस्थेचा हस्तक्षेप नको आहे, कारण तो देखील त्या फोर्सच्या विरोधामध्ये येतो असं वाटायला लागतं. परंतु या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या दोन्ही गोष्टी लोकशाहीमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. एक तर विरोधी पक्षही महत्त्वाचा आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायालयाचा हस्तक्षेप देखील महत्त्वाचा आहे. जर याचा कंट्रोल सरकारवरती नसेल तर मग मात्र सरकार बेफाम सुटेल आणि कोणत्याही प्रकारचे डिसिजन घ्यायला ती मोकळी होईल. असं होऊ नये म्हणून ही जी काही सर्कल तयार करून दिलेलं आहे किंवा अशा प्रकारचा जो काही हस्तक्षेप करण्याची प्रक्रिया तयार करून दिलेली आहे तेच खऱ्या अर्थानं आपल्या भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य आहे. कारण ती जी यंत्रणा आहे ही यंत्रणा एकमेकावरती वॉच ठेवून असते आणि एकमेकांवरती कंट्रोल देखील ठेवून असते. आणि म्हणूनच कुठल्याही एका संस्थेला भारतीय संविधानाने अतिरेकी अधिकार दिलेले नाहीत. संसदेला देखील अतिरिक्त अशा प्रकारचे अधिकार देण्यात आलेले नाहीत, न्यायालयाला देखील अतिरिक्त अशा प्रकारचे अधिकार देण्यात आलेले नाहीत आणि जनतेला देखील अतिरिक्त प्रकारचे अधिकार आणि कुठलेही हक्क देण्यात आलेले नाहीत. प्रत्येक यंत्रणेवरती कुठे ना कुठे कंट्रोल ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच लोकशाही जरी असली आणि डेमोक्रेटिक फोर्स जरी असली किंवा लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी जरी असले तरी त्यांना बेफाम अशा प्रकारचे अधिकार देण्यात आलेले नाहीत. त्याला कुठे ना कुठे कंट्रोल ठेवण्यासाठी ही यंत्रणा तयार केली गेलेली आहे. भारताच्या संविधानामध्ये अशा प्रकारच्या अनेक तरतुदी आहेत ज्या तरतुदी संसदेवरती कंट्रोल ठेवतात, संसद न्यायव्यवस्थेवरती कंट्रोल ठेवते, न्यायव्यवस्था संसदेवरती कंट्रोल ठेवते आणि ह्या सगळ्या यंत्रणा इथल्या शासन प्रशासनावरती देखील कंट्रोल ठेवतात. कारण ही कंट्रोलिंगची एक सर्कल या संविधानाने तयार करून ठेवलेली आहे. आणि म्हणूनच भारताच्या संविधानाच्या आधारावरती ही जी सगळी यंत्रणा आहे ही सगळी यंत्रणा मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये टिकून आहे. आणि म्हणूनच न्यायालयाला काही वेळेस मस सरकारच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करावा लागतो असं न्यायाधीश भूषण गवई यांचं म्हणणं आहे. आपल्याला नेमकं न्यायाधीश भूषण गवई यांच्या स्टेटमेंटबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. सरकार यंत्रणेमध्ये न्यायव्यवस्थेनं हस्तक्षेप करणं योग्य आहे का, आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.